Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा नगरपालिकेच्या नूतन मुख्याधिकाऱ्यांचं विरोधकांना उत्तर, म्हणाले आपण अव्वलच, पहा काय म्हणाले. आता दातांच्या दुखण्याचं टेन्शन सोडा, विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre, doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. विटा नगरपालिकेने स्वच्छ सर्वेक्षण अभियानात देशात सातवा क्रमांक पटकावल्यानंतर विटा नगरपालिकेवर अनेकातून विरोधी प्रतिक्रिया उमटू लागल्या. देशात पहिला क्रमांक मिळवल्यानंतर गेल्या दोन वर्षात नगरपालिकेची घसरण झाली असल्यानं अनेकांनी याबाबत संताप व्यक्त केला. पहिल्या क्रमांकावरून सातव्या क्रमांकावर विटा नगरपालिका फेकली गेल्यानं शहरात चर्चांना उधाण आलंय. नागरिकांनी याचं खापर विटा नगरपालिका व तेथे काम करणाऱ्यांवर फोडलंय. याबाबत स्टार न्यूज मराठीने याची सत्यता काय हे पाहण्यासाठी थेट विटा नगरपालिका गाठली. विटा नगरपालिकेचे नूतन मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांच्याशी आम्ही याबाबत सविस्तर चर्चा केली. यावेळी त्यांनी विटा नगरपालिकेने केलेलं काम हे कौतुकास्पद असून नगरपालिका ही तशी अजूनही अव्वल क्रमांकावरच आहे. आज नगरपालिकेचा सातवा क्रमांक आला असला तरी यामध्ये काही त्रुटी आहेत आणि त्या नसल्यानंच नगरपालिकेची या क्रमांकावर घसरण झाली. परंतु पहिल्या दहा क्रमवारीत विटा नगरपालिका ही असल्यानं तिची पुढील घौडदौड प्रथम क्रमांकावर असल्याचं नूतन मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी स्टार न्यूज मराठीशी बोलताना सांगितलंय. बघूयात काय म्हटलंय त्यांनी.
नमस्कार, मी विक्रमसिंह पाटील, मुख्याधिकारी विटा नगर परिषद. विटा नगरपालिकेने भारत शासनाने स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस या घेतलेल्या स्पर्धेमध्ये देशात सातवा क्रमांक, पश्चिम विभागामध्ये तिसरा क्रमांक, राज्यामध्ये सहावा क्रमांक मिळवलेला आहे. त्याचबरोबर ती विटा शहराला गार्बेज फ्री सिटी यामध्ये थ्री स्टार रेटिंग मिळालेले आहे. त्याचबरोबर ती विटा शहराला open defecation free O D F plus plus हे मानांकन मिळालेलं आहे.
खरं तर पहिली नगरपालिका आली होती देशात, पण आता सातव्या क्रमांकावर आले, त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम झाला, तर काय त्याबद्दल सांगा.
स्वच्छ सर्वेक्षण जी स्पर्धा असते त्या स्पर्धेचे निकष दरवर्षी बदलत असतात. पहिला क्रमांक आलेला आपला होता, त्यानंतर स्पर्धेचे जे निकष आहेत ते थोड्या प्रमाणामध्ये बदललेले आहेत. जे आपल्या नगरपालिकेमधला आपला जो कचरा डेपो आहे त्या ठिकाणी सी एन डी वेस्ट चा processing plant, construction and debris processing plant याची एक कमतरता आहे. त्याचबरोबर ती नगर परिषदेच्या मालकीचा सिवेज ट्रीटमेंट प्लांट म्हणजे सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्प हा सुद्धा नाही. हे दोन मोठे प्रकल्प नसल्या कारणाने जो डिफरन्स आहे मार्कांचा तो आपल्याला दिसून येतो. मात्र आपण ज्या नगर परिषदेचा जी स्वच्छता असेल किंवा बाकीच्या बेसिक गोष्टी असतील स्वच्छतेच्या बाबतीमध्ये त्या परिपूर्ण असल्या कारणाने आपण पहिल्या दहा क्रमांक क्रमांकामध्ये आपण आपलं स्थान टिकवून ठेवलेलं आहे.
मात्र हे दोन मोठे प्रकल्प आपल्या शहराच्या हातीमध्ये नसल्या कारणाने, शहराचे नसल्या कारणाने आपल्याला हे गुणांकन जे आहे ते गुणांकन कमी झाले.
अं, स्वच्छतेबाबत नागरिकांना काय आवाहन कराल?
स्वच्छतेबाबत नागरिकांना विटा नगर परिषदेकडून हेच आव्हान आहे की आपल्या घरामध्ये तयार होणारा जो कचरा आहे त्या कचऱ्याचं वर्गी वर्गीकरण करून आपल्याकडे जी सकाळी घंटागाडी येते त्या घंटागाडीमध्ये देण्यात यावा. आपला जो परिसर आहे तो परिसर स्वच्छ ठेवावा. त्याचबरोबर ती आपले जे ट्विन बिन्स आहेत जे कमर्शियल एरियामध्ये लावलेले आहेत त्या ठिकाणी कचरा टाकावा, इतर ठिकाणी कचरा टाकू नये. त्याचबरोबर ती नगर परिषद वेळोवेळी ज्या स्वच्छतेच्या बाबतीमध्ये जे सूचना देतील त्या सूचनाचे पालन करावे असे आवाहन नगर परिषदेच्या वतीने मी आपणास करत आहे.
अं, यापुढील काळात स्वच्छ सर्वेक्षणसाठी विटा नगरपालिका काय उपाययोजना करत आहे?
आपण आत्ताची जी स्वच्छतेचे जे प्रकल्प आहेत ते आपण पुढे राबवत आहोत. त्याचबरोबर ती आता स्वच्छ महाराष्ट्र अभियानाच्या अंतर्गत एस बी एम टू हा प्रकल्प सध्या आपण कार्यान्वित करत आहोत. एस बी एम टू या प्रकल्पामध्ये आपल्याकडे ज्या प्रोजेक्ट्स आपल्याकडे जे आतापर्यंत नव्हते ते प्रोजेक्ट्सची जी अंमलबजावणी आहे ती अंमलबजावणी येत्या काळामध्ये आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर ते कचरा डेपो या ठिकाणी जे कचरा वर्गीकरण करून आपण आणला जातो त्याचे चांगल्या पद्धतीने प्रोसेसिंग करण्याचा जो आम्ही प्रयत्न करत आहोत. त्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपल्याला जे गुणांकन आहे त्या गुणांकनामध्ये निश्चितपणे वाढ झाल्याचे दिसून येईल.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.